चाललंय बघा माझं आता करायला. म्हणजे पीठ मळून ठेवली होती कांदा भाजाय टाकून आणि पिठं आता भिजली ती म्हणून तेल काढाय ठेवलं बघा. आणि सगळा मसाला मिरच्या भाजून ह्यांना दिलं भरून गाडीत. ह्यांनी गेल्यात आता काढायला. आणि हो का इकडं कढईत तेल ठेवलंय, मोठ्या कढईतच ठेवलं. म्हणलं बारक्या कढईमध्ये काय होणार नाही आपल्याला, म्हणजे लगेच त्यात घाणं बार एक एक तरी शेवगा बसला पाहिजे का नाही. ह्याचं डाळीचं पीठ मळून ठेवलंय बघा. हो का हे आधी डाळीचं पीठ मळलं, भिजलंय बघा आता हे सध्या. डाळीचं पीठ आधी मळलं आणि नंतर ना कापण्याचं पीठ मळून घेतलं. कापण्याचं पीठ मळून घेतलं म्हणलं आता तेल काढायला ठेवावं, कारण आता ही शेव होस तर कापण्याचं पीठ भिजतंय, पुन्हा कापण्या लाटून त्यातच तळून घ्यायच्या. अगोदर कापण्या तळावत्या तर खसखस सगळी तेलात पडेल, म्हणून म्हणलं आधी शेव तळून घेऊया. आणि शेव तळून बाजूला ठेवायची आणि लगेच कापण्या. आणि पुन्हा त्याला सगळं झाल्यानंतर ना मग शेव बारीक भुगा करायची मिक्सरवर. बघू चुलत सासूला म्हणलं या पाक करू लागायला, येती म्हणले त्या, त्यांचं काय काम आहे आटपाडीला जाऊन येती म्हणले त्या, येती तर म्हणले त्या. बघू मग माझं कसं होतंय कसं नाही त्याच्यावर मग आता त्यांना बोलवून घ्यायचं आणि मग ती पाक करू लागते त्या. पुन्हा बांधू बी लागणार, आता पाक नुसता करून देऊन जाणार, गडबड असली तर जातेले बी. त्यांच्या बी घरी महालक्ष्मी असते, त्यांची बी धावपळ उठली असेल, त्यांना हाय करायला मस्त सून हे करू लागायला, पण तरी बी धावपळ उठलीच असेल की शेतातली कामं आणि हे त्याच्यातनं चालू असतंय त्यांचं बी. म्हणलं तेल काढूस तर चला दाखवूया. आता ह्यांनी बी गेलं, मग अंकिताला म्हणले कपडे काढून आणले ते घड्या घालून ठेवू तेवढ्या. अंकिता घालते कपड्याच्या घड्या पलीकडं. म्हणलं चला आपण आता पुन्हा करताना काय दाखवा येत नाही. अंकिताचा कॅमेरा इकडं हाल तिकडं हाल होतो, त्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या आपणच दाखवावं. म्हणलं आता करायच्या आधीच दाखवावं, केल्यानंतर एकदा दाखवते पदार्थ. तर चला मग आता करून घेते. म्हणजे अजून तेल काढायचं आहे, लय वेळ लागतोय गॅसवर असल्यामुळं म्हणून ठेवलं. आणि किटलीभर तेल वतलंय की त्यात, का थोडं का सोडं, 1 लिटर तेल वतलंय त्यात. 1 लिटर 1 किलो, किलोमध्ये जास्त बसतं का लिटरमध्ये जास्त बसतं तेवढं सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. मला वाटतं किलोमध्ये जास्त बसत असेल, लिटरमध्ये कमी बसत असेल. कारण आता म्हणजे मध्ये मध्ये मी तूप विकत होती ना, त्यावेळेस 1 लिटरच्या ह्याच्यामध्ये 1 किलो तूप बसत नव्हतं बाटलीत. मोठी बाटली असेल तरच बसत होतं, 1.5 लिटरची असली तरच. त्यामुळं तुम्ही सांगा तुमचं गणित कसं आहे. माझा तर अनुभव आहे बघा असा. कुणाकोणाच्या घरी महालक्ष्मी आहे त्या, म्हणजे जिकडं काय काय ठिकाणी महालक्ष्मी म्हणते ती, काय काय ठिकाणी गौराया म्हणते ती. तर कुणाच्या इकडं गौराया आहे त्या, कुणाच्यात नाही त्या कमेंटमध्ये सांगा. म्हणजे माझ्या माहेरात नव्हत्या, इथं पण म्हणजे आमच्यात नव्हत्या, पण हात सापडलं त्यामुळं पुन्हा मुखवटं दिलं पाहुण्याने, मग तेव्हापासून आम्ही उभा करतोय बघा. असं आहे. आणि कुणाच्यात आहे त्या कुणाच्यात नाही त्या तेवढं नक्की सांगा. आणि कुणाकुणाची तयारी कुठंपर्यंत आली, कुणाचं लाडू चालल्यात आहे, कुणाच्या करंजा चालल्यात आहे, का कुणी अजून काय केलंच नाही. नंतर ना म्हणजे काय काय जणांचे इथं असतं, म्हणजे काय काय जण अशी करतात की म्हणते ती महालक्ष्मी जेवायचं त्या दिवशी भाजी भाकरी करायची, आणि ज्या दिवशी नाही ज्या दिवशी यायच्या त्या दिवशी भाजी भाकरी करायची, आणि ज्या दिवशी जेवायचं त्या दिवशी सगळं पाच पकवान करते ती. जे त्याच्या घरी माणसं असते ते ज्याची ती करू शकते ती बरं का. पण पुरणपोळ्या हे करायचं मला त्यातनं होणार नाही म्हणून मी जर लवकरच केलंय.
जर वेळेस हसायची करू लागायला घरातली म्हणून करायची जरा दमानं.
आता थोबडाची वाचा गेली असल कर म्हणल्यावर काय आमच्या हातात का नांगर होते रे बी.
करायला लक्ष्मी आणून दिल्या इकडं, तुला कशाला कर म्हणायचंय आता?
नाही म्हणून तर म्हणते हात नाही करू लागा ये म्हणल्यावर काय आली नसती काय?
आ लक्ष्मी घरात होत्या, तुला काय टोचत होत्या का तिथं? तुला टोचत होत्या का घरात?
हा
तुझ्या मी तोंडाला लागत नाही, तुझं नाव घेतलं नाही मी.
हा, म्हणून तर म्हणते का नाही नाही तुला म्हणून तर स्वतःच का सारखा दांडगाव गाजवायचा असतो तुझा.
हा हा दांडगावा गाजवा. महालक्ष्म्या थुरली म्हणते ती, तिनं घरात तिच्या घरात होत्या ठेवलेल्या, इकडं आणून ठेवल्या लक्ष्म्या. का किचन तिला आलं म्हणलं का लगे महालक्ष्मी आणून इकडं ठेवल्या का? तिला का टोचत होत्या काय घरात?
तुझं सगळं तुझं आहे मला काय
जात ती नुसती मिरवायला का? मी मोठी आहे, मला उलट बोलायचं नाही, मला ह्या करायचं नाही.
नाही नाही मोठी बी नाही बारकी नाही, माझ्यापाशी हाय काय?
आ काय आहे तुझ्यापाशी?
मग म्हणते की माझ्यापाशी हाय काय?
नवऱ्याला फुलवाय तेवढं येते की तुझ्यापाशी, तुला दुसरं काय येतंय? अंगात धमक असले ना सगळं होतं. मला तोंडालाच लागाय, अगं मला तुझ्या तोंडालाच लागायचं नाही.
अगं माझ्या धमक आहे, ए माझ्या धमक आहे म्हणून तर मी गप आहे.
माझं माझं चाललंय ना, मी तुझ्या तोंडाला लागत नाही. तुला बोलले का एक शब्द मी?
तुलाच बोलले का मी?
तुझं नाव घेतलंय का मी? उगा सणासुदीच माझं तोंड खवळू नको तू, तू तोंड माझं खवळू नको.
तुला बोलले का मी? तुझं नाव घेतलंय का? तुझं नाव घेतलंय का?
हा
तुझं नाव घेतलं असतं बोलायला.
तुझं नाव घेतलं असं तर बोलायचं. इथं आलीच बरी दारात मला तंडायला.
तुझ्या दारात आलं नाही, माझ्या माझ्या दारात बसले मी.
माझ्या माया खोलीचं दार आहे की ही? हा
हा, माझ्या इथं दरवाजात किचनच्या इथं बसले मी.
किचनच्या इथं बसली मी,
हा नखऱ्यात बोलायला नाही तसं सगळं तुझंच नाही या.
तेवढंच येतं फतकाल घालून बसाय. माणसाचं चाललं का नाही काय कुजबुज ऐकायचं आणि बसायचं येऊन.
चल तुला रेगाटावरच बसलीस की. पायलीवर जागा नाही आठवून बसली.
तुलाच लागते का एकरभर जागा? मला पायलीभर लागते, तुला एकरभर लागते.
तुला ना तुलाच लागते मग तर दुसऱ्याला बोलते स्वतःला 2 किलोची असल्यावर करते दुसऱ्याला.
हा एकरभर लागते तुला. 2 किलोची नाही, पण तुझ्या इतकी तर मोठी नाही हलगाटावानी.
तेच म्हणते की मशीन झालीस की आता काय दिवसाने उचीर वेड्यागत.
हा तुझ्या इतकी तर नाही मोठी. काय दिस मी माझ्या हिमती होईल, लोकांच्या जीवावर खाऊन नाही व्हायची.
मी बी नाही कोणाला हे
लोकांच्या जीवावर खाऊन झाली ती, आयत आयत खाऊन झाली लोकांच्या जीवावरती.
कधी काढून मग.
मला म्हणते तू नाही कमी एकरा जागा. तुझ्यागत काय इळभर बसायचं घरातनं दारात आणि दारातनं घरात करावं का आम्ही? हा
अगं कामात तुला काढली.
हा कामाचीच आहे मी. कामानं काढू दे नाही तर बिन कामानं काढू दे. माझ्या परपंचाला लागतं म्हणून मी करणारच आहे. कुणाच्या भरोशावर बसते काय मी?
माझ्या काय परपंच त्या सगळ्याचं लुगडं खाऊन झालं पहिल्यापासून.
मला जेवढं दोन हातानं होतं तेवढं माझी मी करणार आहे. कुणाच्या भरोशावर बसायचं नाही, कुणाला काय काडीचं काम सांगायचं नाही. तकडं कोण काय का म्हणणार, मला सांगितलं नाही मला बोलवलं नाही तकडं तसंच बोंबला, पण मी कुणाला बोलवणार बी नाही, कुणाला या बी म्हणणार नाही.
ए मी तर का तुझ्या तुला करायची करणार नाही.
माझ्या हिमतीनं माझ्या मनगटात जोरावर मला होतं तेवढं मी करणार. हा
कर कर किती दिवस होतंय आखी आलं की आजारी पडेल.
अंग काढून घेतलं, अंग अंग काढून घेतलं हिनं. हा कळलं नाही, अंग काढून घेतलं.
आजारी पडशील आजारी.
महालक्ष्मी यायच्या मुहूर्तावर तिनं घरातनं बाहेर, ती बी तिन्ही सांच्या घरातनं बाहेर लक्ष्मी आणून दिल्या. कशा पाय दिल्या? हिला करणं व्हायचं नाही, हिनं मोरचं वाळलं हेरलं म्हणून तिनं लक्ष्मी आणून दिल्या.
अगं तुला म्हणलं जा तुझा आगा उठलाय नाही जाऊ तिकडं.
हा हा म्हणजे देवाचं सुद्धा हिला जपायचं नाही, बघितलं का?
पुढे बाया त्या
आणि ही काय करते नुसती आयत खावी, लोकांचं आयत खाय येतं की.
तुझं काय खाल्लं का
हा आयत खाल्लंच की आज पतुर काय खाल्लं नाही म्हणती.
आणि तो खाल्लं का नाही?
हा म्या नाही कुणाचा रेट थापलेली म्या खाल्ली नाही ती.
दुसऱ्याचं दांडगाव करतीस. हा, बिना खाता मारली असती ती गेली असती बघ.
हा त्यांनी 2 महिने घातलं तर म्या 4-5 महिने घातलं यासनी. माझं करून म्या घरात ठेवलेलं, म्या घरात करून ठेवलेलं आयतं उचलून नेऊन खाल्लं.
हा, मी बी घातलं का? मी घातलं तर नाही नाही.
माझी पिठं दळणं केलेली आज पतूर खाल्ली यांनी. हा आणि आज पतूर म्या माझ्या कष्टानं काढलेली बाजरी बी खाते ती अजून. हा ह्यांना आहे का कोण बोलायला?
चल इकडे ठेव.
ह्यांना कशाला, ह्यांना स्वतः जाण का आपलं पीठ संपलं, बाजरी संपली, आता काय करायचं, बाया आणा बाजरी खुडा. कशी ती बाजरी खुडा मी बघतीयच. ही मला काय म्हणते, गुतली घरात वर करूया. हा मी तिला बी कान असते तर, मी तिला बी कान असते तर बोलती चार भिंतीत ना ऐकाय जात.
अगं तू तेवढ्यावरच आहे, भिंतीला कान लावूनच बसली या.
हा तू दाराला कान लावून बसलीस की दारात माणूस काय काय करतय काय काय नाही बघत.
हा, म्हणते म्हणते कान
हा हिला काय येतं, हिला दुसऱ्याची निंदा करण्याशिवाय दुसरं काय आलंय आजपतूर?
तुला काय येतं?
ती आता येणार आहे हिला.
तुला काय येतं?
हा लोकाचा इसाळ करायचा आणि लोकांची निंदा करायची एवढंच येतं.
मी लोकांना विचार केली नाही का?
मग असं केल्यानं कधी स्वतःचं चांगलं होत नसतं. लोकांचं कायम चांगलं चितलं ना मग होतं. आता ही गुतली कामात ना आपण आपलं करून घ्या, निम्म बी द्यायचं नाही, फुलंच घ्यायचं आणि आपुटच घ्यायचं, सगळंच खुडायचं. अगं तू निम्मी खुडून दाव मला आधी, आणि मग पुन्हा सांग समजा घेते का काय घेते.
अगं जाऊ दे म्हातारे, पाऊस पडू दे. पावसाचीच वाट बघते मी.
हा पाऊस पाऊस माझ्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी आहे.
हा. हा, पावसाचीच वाट बघते मी.
देव म्हणतोय गौराया बिवराया खाऊ पिऊ घालून निवांत घालवून निवांत बाजरी काढ पाऊस म्हणलाय मला. म्हणून पाऊस माझ्या पाठीशी आहे. मला खंबीर निसर्गाची सुद्धा मला खंबीर साथ आहे.
होय.
हा निसर्गानं मी काय कुणाला कमी केलं नाही, कारण पाखराला सुद्धा आम्ही हा सुद्धा म्हणलं नाही. हा त्यामुळं माझ्या मागं निसर्ग आहे.
हा, तू बाहेरच निघायला कशाला हा म्हणायला.
निसर्गाचे बाहेर तू हाणलंच ना आता बाजरी खुडाय चाललीस, पाखरं हाणलीच.
हा, मी का बरं हाणू? मी का बरं हाणू?
हा का बरं हाणू म्हणजे मग खुडाय कशाला चाललीस आता?
माझी आई म्हणून चालली मी.
माझी आई जरा सुद्धा बोलायची बिला हाण नाही, माझी आई म्हणाय सुद्धा. हा खुरपाय एक खुरपा हाणाय आलं नाही हिला.
अगं तुझ्या तिथे काय आहे का? आहे का?
हा हा आणि टाण तसलं दरडून बोलायला म्हणून तर आली तिथं बसली माझ्या डोळ्यामुळं.
हा? हा, मला बी दररोज बोलायला नाही का? खाऊ घातले काय मला तर?
खाऊच घातलं मी आम्ही बोलणारच.
मस्त खाल्लं तुमचं अंगात झालं तुमचं.
हा बघितलं सणासुदीच्या मुहूर्तावर कशी हात नाचवती. मग हात नाचवल्याशिवाय टाळ्या वाजवल्याशिवाय आलंयच काय? लोकांचं जेवढं आपण वाईट चितल ना तेवढं देवानं ध्यानात ठेवावं आपण. देव आपलं वाईट करतो. हिथं ह्या हातानं करायचं आणि ह्या हातानं फेडायचं आहे असं नाही पहिल्यासारखं. आता ह्या पिढीनं केलं तर मोरच्या पिढीनं फेडायचं होतं पहिल्या काळात, पण आता तसं नाही. आता हिथं केलं ना हिथंच फेडायचं आहे. लोकांना टाळ्या वाजवून शिव्या सराप देऊन कधी कुणाचं वाईट होत नसतंय. त्यामुळं मी बिनधास्त असते, खायचं प्यायचं निवांत करायचं. तर चला आता मी माझं तेल कडलंय बघा करते.